हुपरी जिल्हा कोल्हापूर येथील अवैध मदरसावर कारवाई होण्यासाठी हिंदुत्वनिष्ठाचे आमरण उपोषणास प्रारंभ. हुपरी जिल्हा कोल्हापूर येथील सुन्नत जमियतने उभारलेल्या अवैध मदरसावर कारवाई व्हावी या मागणीसाठी हिंदुत्वनिष्ठ श्री नितीन काकडे यांच्यासह शिवसेनेचे श्री राजेंद्र पाटील, बजरंग दलाचे श्री प्रशांत साळुंखे आणि श्री प्रतापराव भोसले यांनी नगर परिषद हुपरी परिषद समोर तेवीस सप्टेंबरपासून आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे. नगरपालिका प्रशासनाने कारवाई न केल्यास चोवीस सप्टेंबरला सायंकाळी पाच वाजता उपोषणस्थळी महाआरती आणि पंचवीस सप्टेंबरला हुपरी बंदची चेतावणी देण्यात आली आहे. याचं निवेदन हुपरी नगर परिषदेत देण्यात आलं आहे. उपोषण चालू करण्यापूर्वी हुपरी येथील ग्रामदैवत श्री अंबामातेच्या चरणी श्रीफळ अर्पण करून आंदोलनास यश देण्यासाठी हिंदुत्वनिष्ठाच्या उपस्थितीत प्रार्थना करण्यात आली. यानंतर आंदोलनकर्त्यासह हिंदुत्वनिष्ठ हे उपोषणस्थळी चालत गेले आणि उपोषण चालू करण्यात आलं. या प्रसंगी विविध संघटना, पक्ष यांनी आंदोलनास पाठिंबा दिला आहे. व सर्व सहकारी यांनी.